संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेचं वार्षिक अधिवेशन न्यूयॉर्कमध्ये भरलं आणि या अधिवेशनामध्ये समिट ऑफ the future असा एक प्रस्ताव अधिवेशनापूर्वी ठेवला गेला आणि तो संमतही केला गेला. पर्यावरणातील बदल, शाश्वत विकास, पर्यावरण संवर्धन, बहुपक्षीय संस्था, संघटना, गट यांच्या सुधारणा संदर्भातील हा अत्यंत महत्वाचा प्रस्ताव होता. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या अधिवेशनात सहभागी झाले होते, म्हणजे या समिटमध्ये उपस्थित होते आणि या समिटमधला प्रस्ताव आणि या अनुषंगानं ज्या ज्या काही घडामोडी आंतरराष्ट्रीय स्तरावर घडल्या त्याचा भारताशी खूपच जास्त जवळचा संबंध आहे. भारताला आणि भारतासहित आणखी काही देशांना सुरक्षा समितीमध्ये कायम सदस्यत्व द्यावं अशा प्रकारचा प्रस्तावही ठेवला गेला. अमेरिकेनं त्याच्यासाठी रजामंदी दिली. पण एक मेख मात्र अमेरिकेनं मारून ठेवली, ती म्हणजे ज्या नव्या सदस्यांना कायम सुरक्षा समितीचं सदस्यत्व दिलं जाईल त्यांना नकाराधिकार नसेल, VetoPower अजिबात नसेल. अमेरिकेनं नेमकं असं का केलं आणि अमेरिकेची संकुचित आत्मकेंद्री मानसिकता यातून का झळकते आणि युरोपीय देशांच्या भूमिकेमध्ये 21व्या शतकात सुद्धा बदल का होऊ शकला नाही, या संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत पुण्याहून डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक. नमस्कार, मी ManojBhoyar, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार.
अमेरिकेची ही आत्मकेंद्री, संकुचित, वसाहतकालीन जी मानसिकता अजूनही आपल्याला 21व्या शतकात दिसते, याचं नेमकं काय कारण असावं आणि भारतासोबत म्हणजे खास करून भारताच्या पंतप्रधानांसोबत दोस्ताना संबंध असताना सुद्धा अमेरिकेनं असं का वागावं?
ही अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेला 75 वर्ष ही पूर्ण होऊन गेलेली आहेत. 1945 साली दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना केली गेलेली होती. ही संघटनेची स्थापना प्रामुख्याने तीन मुख्य उद्दिष्टांसाठी केली गेलेली होती. एक तर जगाला दुसऱ्या महायुद्धानंतर तिसऱ्या महायुद्धाचा सामना करावा लागू नये त्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करणं. दुसरा होता की जे मूलभूत अधिकार आहेत, मानवाचे अधिकार आहेत, ज्याला मानव अधिकार असं आपण म्हणतो, त्याचं रक्षण करणं. आणि तिसरं म्हणजे जे सर्व सदस्य राष्ट्र आहेत त्यांना सहकार्यासाठी, चर्चेसाठी एक व्यापक व्यासपीठ उपलब्ध करून देणं. या तीन प्रमुख उद्दिष्टांसाठी संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली. यापूर्वी जी दोन महायुद्ध 20व्या शतकात झाली होती, पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध, अशा वेळेला अशा स्वरूपाचा व्यापक व्यासपीठ हे उपलब्ध नव्हतं, चर्चेचं व्यासपीठ उपलब्ध नव्हतं. जरी पहिल्या महायुद्धानंतर एक संघटना स्थापन झालेली असली तरी देखील ती कमकुवत होती. त्यामुळे आता एक व्यापक व्यासपीठ असावं जेणेकरून राष्ट्रांमधले संघर्ष हे चर्चेच्या, शांततेच्या आणि सहकार्याच्या माध्यमातून सोडवले जातील. पण हे करत असताना संयुक्त राष्ट्र संघटनेची जी प्रमुख 6 अंग आहेत त्यापैकी सुरक्षा परिषद हे एक महत्वाचं अंग बनवलं गेलं. आता मुद्दा असा होता की त्यावेळेला एक मानसिकता होती, कारण तो वसाहतवादाचा काळ होता. जर अशा स्वरूपाची संघटना करायची असेल आणि ती टिकवायची असेल तर काही देशांना विशेषाधिकार हे दिले गेले पाहिजे, म्हणजे त्यांच्या पुढाकाराने ही संघटना चालू राहील. म्हणून असा विशेषाधिकार जे दुसऱ्या महायुद्धामध्ये विजेते देश होते अशांना दिला गेला. त्यामध्ये अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स आणि तत्कालीन सोव्हिएत रशिया होता आणि त्यामध्ये चीनचा देखील समावेश करण्यात आला. परंतु तो जो चीन होता हा तैवानमधला चीन होता, हा आत्ताचा कम्युनिस्ट चीन नव्हता. कम्युनिस्ट चीन हा 1972 नंतर संयुक्त राष्ट्र संघटनेचा सदस्य बनला आणि मग त्यांना सुरक्षा परिषदेमध्ये सामावून घेण्यात आलं. आता ज्या वेळेला ही सुरक्षा परिषद तयार केली गेली त्यावेळेला या लोकांना, ह्या चारही देशांना, पाचही देशांना, त्याचे 5 कायम सदस्य आहेत, त्यांना नकाराधिकार, एक विशेष अधिकार दिला गेला. म्हणजे जर कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर ह्या पाचही देशांची संमती असणं, सहमती असणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि ही एक्झिक्युटिव्ह बॉडी आहे, म्हणजेच एखाद्या युनायटेड नेशनची स्वतःचं आपलं सैन्य आहे ज्याला पीस किपिंग फोर्सेस म्हणतात. हे पीस किपिंग फोर्सेस कुठे पाठवायचे असतील, कोणत्या देशावरती कुठे संघर्ष चालू तो सोडवायचा असेल, आक्रमणाचा निर्णय घ्यायचा असेल, आर्थिक निर्बंध टाकायचा निर्णय घ्यायचा असेल, हे सगळे निर्णय घेण्याचे अधिकार हे सुरक्षा परिषदेला दिले गेले. त्यामुळे सुरक्षा परिषद हा युनायटेड नेशनचा आत्मा हा प्रामुख्याने म्हणून मानला जातो. आता मुद्दा असा आहे की ज्या वेळेला संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली तेव्हा एकूण सदस्य संख्या 50 होती आणि आजच्या घडीला म्हणजे 2024 मध्ये सदस्य संख्या ही 193 एवढी झालेली आहे. त्याचप्रमाणे त्यावेळेला ही 5 देश जी आहेत ती प्रभावी होती. चीन जर सोडला ते चारही देश जी होती, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स आणि सोव्हिएत रशिया, ही प्रभावी होती. त्यांचा औद्योगिक विकास झालेला होता. परंतु आता आपल्याला असं दिसतं आहे की सत्तेचं जे केंद्र आहे ते प्रामुख्याने युरोपकडनं आता आशियाकडे वळलेलं आहे. आता ही जी 4 सत्ता आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं अमेरिका, इंग्लंड आणि फ्रान्स यांचं जर उदाहरण आपण घेतलं तर यांचा आर्थिक विकासाचा दर हा लिटरली 2 ते 3% आहे. इंग्लंड आणि फ्रान्सची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. कोरोना नंतर यांचा औद्योगिक विकासाचा दर घसलेला आहे. भारताने आता इंग्लंडला मागे टाकून 5व्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था भारत बनलेला आहे. लवकरच भारत जर्मनी आणि जपानला मागे टाकून 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल. पण असं असताना जग बदललेलं आहे. ब्राझील आहे, साऊथ आफ्रिका आहे, इंडोनेशिया आहे, जपान आहे, जर्मनी आहे, अशा अनेक देशांनी मोठी प्रगती केलेली आहे. मग असं असताना आणि ज्या वेळेला दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेला अमेरिका आणि सोव्हिएत रशिया प्रभावी देश होते, दोघांकडे सत्तेचं केंद्र होतं. परंतु आता परिस्थिती वेगळी आहे. आता सत्तेची अनेक केंद्र निर्माण झालेली आहे. भारत आहे, चीन आहे, जपान आहे. आज साऊथ ईस्ट एशियामधले एशियन टायगर्स आहेत, ज्याला इंडोनेशिया, मलेशिया, थायलंड असं आपण म्हणतो. आज तुम्ही आफ्रिकेमध्ये गेला तर साऊथ आफ्रिका आहे, लॅटिन अमेरिकेमध्ये गेला तर ब्राझील आहे. आज अनेक देशांनी आपल्या आर्थिक विकासाचे एक वेगवेगळे मॉडेल तयार केलेलं आहे. मग असं असतानाही 20व्या शतकातलं हे वसाहतवादी स्ट्रक्चर कसं कंटिन्यू ठेवायचं? मग अजूनही ह्या सुरक्षा परिषदेचे 5च कायम सदस्य आहेत आणि 10 अकायम सदस्य आहेत. मी आपल्याला सांगतो की गेल्या 75 वर्षामध्ये युनायटेड नेशनमध्ये एकमेव सुधारणा झाली, एकमेव सुधारणा, आणि ती म्हणजे हे जे अकायम सदस्य आहेत यांची संख्या वाढवण्यात आली. पण ह्या अकायम सदस्य जे 10 आहेत त्यांना नकाराधिकार नाही आहे. त्यामुळे आता ही मागणी गेल्या अनेक दशकांपासून होतीये की सुरक्षा परिषदेचा विस्तार झाला पाहिजे आहे आणि विस्तार होऊन आता हे जे नव्याने आलेले देश आहेत त्यांना समाविष्ट करून घेतलं पाहिजे आहे. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे या 5 देशांना जरी विशेषाधिकार दिला गेला असला, नकाराधिकार दिला गेला असला, तर आपल्याला एकूण 75 वर्षाचा संयुक्त राष्ट्र संघटनेचा प्रवास जर आपण पाहिला तर असं दिसून येतं की या नकाराधिकाराचा गैरवापर केला गेला. अमेरिका आणि रशियानी आपल्या केवळ हितसंबंधांसाठी, शीतयुद्धकालीन हितसंबंधांसाठी, आपल्या स्वार्थासाठी, आपल्या मित्र देशांना वाचवण्यासाठी याचा वापर केला.
अगदी.
त्यामुळे हे दुर्दैव आहे आणि म्हणून आता याची सुधारणा होणं गरजेचं आहे.
होय.